पारशिवनी पंचायत समितीचे बांधकाम अधिकारी जाधव यांनी ठेकेदाराला घेऊन केला घरकुल घोटाळा. पारशिवनी तालुक्यातील वराडा येथे घरकुल कामामध्ये भ्रष्टाचार केल्याची माहिती समोर आली आहे. दुर्गा वालचंद काळसर्पे, हरिप्रसाद कुपाले, बकाराम फुगल पूर्वे, श्रीराम झाडू कालसर्प, राजकुमार चौधरी, गीता शंकर कुभरे, मूलचंद कोठे राहणार वराडा यांचे घरकुल प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण 2023-24 गवंडी प्रशिक्षण योजनेअंतर्गत बांधकाम पारशिवनी पंचायत समितीद्वारे बांधकाम अधिकारी जाधव यांनी स्वतः ठेकेदाराला ठेका देऊन बांधकाम केले. ते घरकुल यांना 1,40,000चे असल्याची माहिती प्राप्त झाली, तर काही 2,50,000 रुपयांचे घरकुल असल्याची माहिती दिली. घरकुल बांधकामाचा चेक आधी जयस्वाल नामक कंत्राटदार यांना देण्यात आला होता, नंतर पाटील यांना देण्यात आला. पण हे घरकुल 1,40,000चे पण बनलेले नसून याचे जे फाउंडेशन बनवले आहे ते फक्त 1.5 फुटाचे खोदकाम करून करण्यात आले आहे. घरकुलच्या नावाने बांधकाम करून त्यांच्याकडून पैसे घेऊन बांधकाम अधिकारी जाधव आणि ठेकेदार मोकळे झाले आहेत. वरील लोकांचे घरकुल तयार झाले, पण यांना आपले व आपल्या कुटुंबियांचे जीव मुठीत घेऊन जगावे लागत आहे. हवेमुळे यांचे घर हलत असते. एवढेच नाही, यांच्या घरावरचे 13 फुटाचे टीन टाकलेले असून त्यामुळे त्यांच्या घरामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाचं पाणी आतमध्ये येत असल्यामुळे मोठ्या प्रमाणात पाणी जमा राहून जागेत ओलावा असतो. अशा परिस्थितीमध्ये राहायचे कसे असा प्रश्न तयार झाला आहे. ग्रामस्थांचं म्हणणं आहे की आम्हाला कोंडून ठेवण्याकरिता 1,40,000चा हॉल तयार करून देत असल्याचेही यांनी सांगितलंय, पण यामध्ये त्यांना संडास आणि बाथरूमही तयार करून दिलेले नाहीये. हगणदारी मुक्त भारत या नियमानुसार यांनी काम तर केले नाही, उलट त्यांना दार घेण्याकरिता पैशांची मागणी करू लागले. अशा प्रकारे भ्रष्टाचार केल्याची माहिती पारशिवनी तालुका प्रतिनिधी सतीश साकोरे, पारशिवनी शहर प्रतिनिधी प्रशांत सावरकर आणि ढवलापूर प्रतिनिधी निर्मला मरकाम यांना प्राप्त झाली असून एवढेच नाही तर शासनाने आम्हाला नवीन घर बांधून द्यावे अशी मागणी करण्यात आली आहे. आम्हाला न्याय न मिळाल्यास आम्ही सहकुटुंब पारशिवनी पंचायत समिती समोर आमरण उपोषण करणार असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. प्रतिनिधी सतीश साकोरे व प्रशांत सावरकर यांच्यासोबत पुढाकार समाचार, वराडा, पारशिवनी.